सगळ्यांना Hello and welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मजेत असाल. तर आजच्या ब्लॉगमध्ये ना मी माझं इव्हनिंग रुटीन शेअर करणार आहे. तर मी कामावरून फ्री झालेली आहे आणि सगळ्यात पहिले काम झाल्यानंतर मी सगळ्यात पहिले चहा बनवत असते. चहाशिवाय तर माझ्या संध्याकाळची सुरुवात तर होतच नाही. चहासोबत बिस्किट खाऊन घेते, त्यानंतर मी पुढच्या कामाला लागते. तर नाशिकचं वातावरण एकदम छान झालेलं आहे, थंड झालेलं आहे. त्यामुळे बाल्कनीमध्ये बसून चहा पिण्याची जी मजा आहे ती वेगळीच मजा आहे. आणि माझं हे daily routine आहे की मस्तपैकी बाल्कनीत बसून स्वतःच्या झाडांना बघून, बाहेरचा व्ह्यू बघून चहा पिणं अतिशय रमणीय वाटतं, अतिशय भारी वाटतं. आणि दिवसभराचा जो कामाचा व्याप आहे तो थोडंसं रिलॅक्सिंग फील होतं. चहा पिऊन झाला आणि आमचे शेठ पण उठलेले आहेत, म्हणजे विहांश उठलेला आहे झोपेतून. झोपेतून उठल्यानंतर फर्स्ट प्रायोरिटी तो असतो, त्याला वेळ देणं खूप गरजेचं असतं. तर इथे विहांशला मी TV लावून दिलेला आहे. TVवरती त्याचं कार्टून, फेवरेट कार्टून तो बघतोय. संध्याकाळची वेळ म्हणजे विहांशला वेळ देणं खूप गरजेचं आहे, कारण तेवढाच वेळ मिळत असतो विहांशला, कारण तो आता स्कूलला जायला लागला तर स्कूलला 3-4 तास त्याचे जाता, त्यानंतर तो झोपून जातो. 1 ते 5पर्यंत तो 3-4 तास झोपतो. स्कूलमध्ये जायला लागला त्यामुळे स्कूलमध्ये जाऊन थकतो, त्यामुळे बऱ्यापैकी त्याची झोप पण वाढलेली आहे. तर मी आता त्याला इथे कार्टून लावून दिलेलं आहे आणि त्याच्यासाठी काहीतरी खायला बनवते आहे. तर मी मस्तपैकी इथे भेळ बनवलेली आहे. कांद्याची पात आणि कोशिंबीर, थोडंसं तिखट, हळद, मीठ टाकून मी ही एकदम सिंपल अशी लहान मुलांना आवडेल अशी भेळ बनवलेली आहे. तर विहांश त्याची TV बघतोय, तर तेवढ्या वेळात मी बेडरूम आवरून घेते. लहान मुलं असेल की बेडरूम कितीही वेळा तुम्ही आवरा ती कमीच पडते. तर विहांशला सध्या आम्ही डायपर फ्री ठेवलेलं आहे, त्याला डायपर घालत नाही, त्यामुळे झोपेमध्ये सू नको करायला, त्यामुळे मी वाकळ पण टाकत असते. तर तो करत तर नाही, पण बाय चान्स कधी जर केली, कारण पावसाळ्याचे दिवस सुरू झाले आहे तर मुलांना होत असते अंथरुणामध्ये सू, त्यामुळे वाकळ टाकणं तर मस्त आहे. कारण माहिती पावसाळ्यामध्ये बेडशीट झालं, तुमची जी गादी असतं ते वाळत नाही लवकर, त्यामुळे मी पटापट बेडरूम आवरून घेते. तर सकाळी जे धुतलेले कपडे होते ते सुकलेले आहेत. तर काही कपडे सुकलेले होते, काही सुकायचे होते. तर एक साथच मी कपड्यांचा घडी करणार होते. तर मी या प्रकारची जी बास्केट आहे तिचा यूज करते, लॉन्ड्री बास्केटचा, ज्यामुळे कपड्यांचा जो आहे तो पसारा घरामध्ये दिसायला नाही पाहिजे म्हणून. आणि वाकळ पण त्याची टाकून देते बेडरूमच्या खिडकीमध्ये. आणि इथे मी आम्हाला बाहेर जायचं आहे किराणा आणायला, त्यामुळे मी लिस्ट करते की काय काय किराणा आणायचा आहे, कारण सुपर मार्केटमध्ये गेल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आपण विसरून जातो आणि एक्स्ट्रा पण काही गोष्टी येऊन जातात ज्यांची आपल्याला गरज नसते. त्यामुळे मी नेहमी किराणा आणायच्या आधी, शॉपिंगला जायच्या आधी लिस्ट बनवून घेते की काय काय आणायचं आहे. आणि त्यासाठी मी फ्रीजवरती एक नोट बनवून ठेवलेली आहे. जे जे संपतं ते लगेच मी फ्रीजवरती नोट करून ठेवते की ही गोष्ट घरात नाही आहे, ही संपलेली आहे, ही आपल्याला आणायची आहे. तर मला जेव्हा मार्केटमध्ये जायचं राहते त्यामुळे मला इझी पडतं. आणि लेडीजला कसं विसरल्यासारखं होतं लहान मुलांमुळे, त्यामुळे ह्या गोष्टीचं मी नेहमी लक्षात ठेवते की नोट करून ठेवायचं. तर संध्याकाळची वेळ आहे, दिवाबत्तीची वेळ आहे, तर अंधार व्हायच्या आधी मी घराला झाडू मारून घेत असते. हे माझं डेलीचं रुटीन आहे, कारण मला नीटनेटकं आणि स्वच्छ घर पाहिलं की एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते, पॉझिटिव्ह वाईब्स फील होत असते. आणि जर लहान मूल घरात असेल तर घर तर स्वच्छ असायलाच हवं. संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहे आणि विहांशला खाली घेऊन जायचं आहे फिरायला. हे आमचं डेलीचं रुटीन आहे की अर्धा ते पाऊण तास विहांशला मम्मी आणि विहांश खाली जायला पाहिजे. विहांशला बाहेरचं पण एक सवय असायला पाहिजे. बाहेर थोडं बऱ्यापैकी चांगलं वाटतं मुलांना दुसऱ्या मुलांसोबत खेळायला. तर मी इथे रेडी होते आणि विहांशला पण मी रेडी केलेला आहे.
यो देव बाप्पा कुठे आहे? कुठे आहे देव बाप्पा? तिकडे आहे, इकडे आहे का देव बाप्पा? देव बाप्पा आहे.
तिकडे जय देव बाप्पाला जय जय कर. देव बाप्पाला जय जय कर, जय कर ना. इकडे बघ मम्माकडे.
संध्याकाळचे 7 वाजता आमची देवाची पूजा करण्याचा वेळ असतो. विहांश पप्पा आल्यानंतर आम्ही सोबतच तिघं देवांची पूजा करतो. विहांशला आमच्यापेक्षा देवाचा जास्त वेळ आहे, त्यामुळे जसा अंधार झाला तसंच तो आम्हाला सांगतो मम्मा जय जय, मम्मा जय जय. त्यामुळे तो आमचा अलार्म क्लॉक आहे की 7 वाजता नक्की न विसरता देवाची पूजा करणं. आणि देवाची पूजा केल्यानंतर ना घरामध्ये अतिशय प्रसन्न वाटतं, एकदम वेगळंच असं फील होतं. तर 7:30 झालेले आहे आणि 7:30 वाजता मी जेवणाची तयारी करत असते. तर आज तर मला जेवणाला सुट्टी आहे, कारण विहांश पप्पा बोलले की आज मी khichadi बनवणार आहे आणि विहांश पप्पाच्या हातची स्पेशली khichadi खूप भारी बनते आणि ती वेगळ्याच प्रकारची khichadi बनवतात. तर चला मग तुम्हाला पण आज recipe शेअर करते. तर तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये जिरा आणि मोहरी टाकलेली आहे. मी इथे 2 चम्मच तेल घेतलं आहे. त्यानंतर लसूण टाकलेला आहे, लसणाच्या 4-5 कळ्या घेतलेल्या आहे आणि लसूण बऱ्यापैकी झाल्यानंतर इथे आपल्याला कांदा घ्यायचे आहे. तर कांदा जो आहे तो मी एकच घेतलेला, पण विहांश पप्पा बोललेले की कमी कांदा आहे. त्यानंतर परत एक कांदा कट केलेला आणि 2 कांदे टाकलेले आहेत आम्ही आणि त्यानंतर एक टमाटर इथे टाकलेला आहे. त्यानंतर मसाल्यांमध्ये आम्ही तिखट, मीठ, हळद, त्याच्यानंतर सब्जी मसाला, त्याच्यानंतर जिरा पावडर टाकलेली आहे. जास्त मसाले आम्ही वापरत नाही. आणि या मसाल्यांना छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून छान मसाले आपल्याला होऊ द्यायचे आहे पाण्यामध्ये.
विहांश आणि मी आम्ही दोघं जण आड्यावरती बसलेलो आहे. कर हाय कर सगळ्यांना.
मसाले झाल्यानंतर इथे मी मिक्स डाळ घेतलेली आहे, मुंगाची डाळ आणि हिरवे जे फोत्र्याची डाळ असते ती घेतलेली आहे, थोडीशी चण्याची डाळ घेतलेली आहे. मिक्स डाळीची इथे आम्ही khichadi बनवणार आहे आणि मस्त छान थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे.
आणि डाळ छान पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि कुकरची सीटी द्यायची आहे. तर इथे कुकरच्या ज्या आहेत त्या 3 सीट्या आम्ही देणार आहोत. तर बघा कुकरच्या सीट्या 5 ते 10 मिनिटानंतर ही डाळ शिजलेली आहे. तर ही डाळ शिजल्यानंतर आपल्याला लगेचच तांदूळ टाकून घ्यायचा आहे. तर आम्ही ते बासमती राईस यूज करतोय. खिचडीसाठी विहांशच्या पप्पाला बासमती राईसची खिचडी जास्त आवडते. तर डाळ शिजल्यानंतर आपल्याला बासमती राईस टाकायचा आहे आणि थोडंसं जे आपली डाळ आहे डाळमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे बासमती राईसला. आणि त्यानंतर पाणी टाकून घ्यायचं आहे. तर बासमती राईस असल्यामुळे जेवढा तुम्ही बासमती राईस घेतलेला आहे तेवढंच तुम्ही पाणी घ्या. आणि आम्ही बासमती राईसला अर्ध्या तासासाठी सोक करून ठेवलेलं, त्यामुळे जास्त पाणी टाकायची गरज नाही आहे इथे. आणि छान मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्याला सिटी लावून घ्यायची आहे. आणि इकडे मी दुसऱ्या दिवसाच्या जेवणाची तयारी करत आहे. तर उद्या मी चणे बनवणार आहे. तर हे देसी चणे आहेत, शेतातले चणे आहेत. तर हे भिजू ठेवणार आहे पाण्यामध्ये, रात्रीच भिजू ठेवते कारण सकाळी खूप घाई होत असते आणि चणे व्हायला वेळ लागतो. तर ही आधीच्या एक दिवसाच्या आधीची आमची तयारी आहे. तर khichadi होत आहे तेवढ्या वेळात मी धुतलेले भांडे पण लावून घेत आहे. दिवसभरामध्ये वेळ नसतो तर मी हे काम संध्याकाळी करत असते. स्वयंपाक करता करताच मी भांडे लावून घेत असते किचनचे. आणि माझी khichadi पण इथे तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते कशी झालेली आहे khichadi. तर तुम्ही बघू शकता अतिशय टेस्टी आणि एकदम यम्मी दिसते khichadi. आणि अशी जर तुम्हाला khichadi बनवायची असेल तर नक्की बनवा, पावसाळ्यामध्ये तर एकदम भारी लागते. तर आम्ही जेवणाला बसतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. तर जेवण झाल्यानंतर ना लगेचच मी ओटा आवरून घेते. दुसऱ्या दिवशीसाठी मला काहीच ठेवायला आवडत नाही, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी भरपूर घाई असते. तर मी इथे एक सोल्युशन बनवलेलं आहे. हे विनेगर, डिशवॉश लिक्विड आणि पाणी मिक्स करून मी एका स्प्रे बॉटलमध्ये सोल्युशन बनवलेलं आहे. पूर्ण ओट्यावरती मी हे सोल्युशन स्प्रिंकल करून घेते. आणि जे आपलं वेट वाईप्स असतं, स्कॉच ब्राईट कंपनीचं मी वाईप्स इथे यूज करते, याने पूर्ण ओटा साफ करून घेते. आणि असा वाईप्स राहिला ना तर याने ना खूप इझिली ओटा तुमचा क्लीन होतो, लगेच पाणी ॲब्झॉर्ब करतं. आणि माझं इथे किचन क्लीन झालेलं आहे आणि मी पण फ्री झालेली आहे. तर आता 10:30च्या दरम्यान आम्ही झोपायला जातो.
तर हे होतं माझं इव्हनिंग रुटीन. मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या मंडळी.